आणि मग पूजा मांडून देऊ ना ही. हा, आता आणा गणपती. तर तुम्हाला हे दाखवायचं होतं कॅबिनेट मला कधीच, तर आज फायनली कंप्लीट झाले. थोडेसे टचअप बाकी आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे आम्ही फर्निचर शॉपमधून आणलं असेल नवीन गणपतीसाठी, तर असं काही नाहीये. तर हे बनवलेलं आहे वैभवने. तळून घेते. हा, आधी हे शुगर फ्रीचे तळून घेते आणि कमी गॅस करून. तर इथे बघू शकता, आधी हे एवढेच टाकले, म्हणजे बघू आपण. आणि आता मी पटकन तळून घेते आणि मग तळल्यावर दाखवतेच तुम्हाला. तर इथे मी आवरलेलं आहे आणि केस वाळवायचे, आता येऊनच वाळवणार. तर हा ड्रेस घातलाय बघू शकता गणपतीसाठी आणण्यासाठी. आणि आपले शुगर फ्रीचे मोदक एकदम रेडी झालेले आहे मस्तपैकी असे. आणि आता ते शुगरचे चालू आहे, ते झाले की लगेच गणपती आणायला जाऊ आणि मग गणपती आणायचा, तिथूनच पूजेचं साहित्य वगैरे येताना घेऊन यायचं, गुलाबजाम घेऊन यायचे, पूजा मांडाय पूजा करायची आणि मग आपला गणपती बसवून देऊ आपण. तर असा लुक आहे माझा आजचा, कसा वाटला ते नक्की सांगा. चला आता तळून घेते, बघू शकता इथे एकदम तांदूळ टाकलेले आहे. चला नंतर बोलते दाखवा. तर इथे फायनली मोदक तळून झालेले आहे, शुगर फ्री आणि शुगरचे. तर बघू शकता हे शुगर फ्री आहे आणि हे शुगरवाले आहे. तर आता आलं की फक्त भजे करायचे आणि बाकी स्वयंपाक तर रेडी आहे. तर इथे झालंय. तुम्हाला ना एक गोष्ट दाखवते, चला. तर तुम्हाला हे दाखवायचं होतं कॅबिनेट मला कधीच, तर आज फायनली कंप्लीट झाले. थोडेसे टचअप बाकी आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे आम्ही फर्निचर शॉपमधून आणलं असेल नवीन गणपतीसाठी, तर असं काही नाहीये. तर हे बनवलेलं आहे वैभवने, ते पण फर्स्ट टाइम. म्हणजे त्यांना आवडतंच लाकडी वस्तू वगैरे काही बनवायला खूप आवडतं. तर हे असं बनवलेलं आहे. मला असं वाटलं पण नव्हतं की एवढं भारी होईल. तर तुम्हाला दाखवते त्याच्यात, म्हणजे मी फोटो बघितला होता आम्ही की असं करायचं तसं करायचं, आम्हीच प्लॅन तयार केला असं पेपरवर आणि तर त्या पद्धतीने केलेलं आहे कॅबिनेट हे.
खास देवाऱ्यासाठी केलेलं आहे, पण आता ह्या वर्षी मी म्हटलं गणपती बसू आणि नवीन आहे ना, म्हटलं चला गणपती याच्यावर बसून छान पण दिसेल. तर डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच असेल, तर तुम्हाला मी दाखवते. तर इथे केलेलं आहे हे आपलं ताट वगैरे, दिवा वगैरे ठेवण्यासाठी हे वरचं ट्रे असा असतो ना ओढला का, असं तो केलेला आहे. इथे आपण दिवा वगैरे काही नैवेद्य काढून ठेवू शकतो इथे असं. त्याच्यानंतर इथे केलेले आहे ड्रावर्स, की त्याच्यामध्ये मी ना काही ठेवू शकते, म्हणजे असं आपलं अगरबत्ती, देवाचे कपडे वगैरे असे, म्हणजे वाद सगळं देवाचं साहित्य जे असेल ते ठेवू शकते. आणि हे खालचे कॅबिनेट आहे ना, त्याच्यामध्ये मी पाट वगैरे, मोठे चौरंग असं ठेवू शकते याच्यामध्ये. दोन्ही याच्यात खूप मोठे आहे. आणि बेस्ट पार्ट म्हणजे मला एक यातला खूप आवडलेला आहे. आता याला फक्त नॉब्स लावायचं आहे, अजून थोडंसं बाकी काम, तर मग थोडं नॉब लावायचं इथे वेगळ्या पद्धतीचं लावायचं म्हणून आम्ही ते तसंच ठेवलं. तर तुम्हाला दाखवते आता, हे ओपन करून काढावं लागेल. तर तुम्हाला दाखवते, हे बघू शकता. मला याच्यातली ही गोष्ट खूप आवडली, चेअर माझ्यासाठी. तर याच्यावर मी बसून मस्त पूजा करू शकते इथे, असं दिवा वगैरे असं ताट ठेवू शकते देवाचं. तर असं केलेलं आहे आणि ही गोष्ट मला खूप आवडली. हायडिंग स्टूल म्हणतात त्याला, हिडन स्टूल. तर असं केलेलं आहे. आणि याला उशी सुद्धा आम्हीच तयार केली दोघं दोघांनी मिळून. तर बघू शकता असा कलर केलेला आहे मस्त. आता याला टच थोडासा, म्हणजे आता हे पट्ट्या वगैरे बाकीचं लावायचं बाकी आहे, कारण गणपतीपर्यंत पूर्ण करायचं होतं, पण थोडंसं बाकी आहे करायचं, पण असं फायनल झालेलं आहे. आणि असं स्टूल त्याच्यामध्ये निघून जातो तो, बघू शकता असा. इथे नॉब लावायचं फक्त, फक्त ओढून बसायचं, मस्त पूजा करायची. तर ह्या पद्धतीने असं आमचं देव म्हणजे देवघरातील घरातील कॅबिनेट कंप्लीट झालं आहे. तर कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हाईट कलरमध्ये केलंय मस्त छान, गोल्डन नॉब्स लावलेले त्याला. आणि याला थोडं डिफरंट आणायचंय म्हणून आम्ही तसंच ठेवलं, थोडंसं वेगळं पद्धतीचं आणायचंय त्याच्यामुळे ते तसंच ठेवलं. आणि असं डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच असेल, सकाळी मस्त छान डेकोरेशन केलं. तर चला आता गणपती आणायला जायचं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथे मस्त छान दिसतंय, बघू शकता. लाईट लावल्यानंतर छानच दिसतंय एकदम येलो. आता आम्ही गणपती घेऊन येतो मस्त. आता बघतो कुठे जायचं गणपती घेण्यासाठी. चला तर आता आम्ही निघतो. पाट घेतला आणि कपडा मस्त पूजेचे साहित्य जे फळं वगैरे लागतील ना ते घेऊन यायचंय. चला तर आता इथे गणपती बघायला आलो, बघतो. त्या साईडला सगळे लहान आहे, सगळे बुक झाले. काय हो, हे पाट काढून घे, त्याच्यावरच ठेवावं लागेल, पाटावरच ठेवावं लागेल.
एक मिनिट, एक मिनिट.
हा
थांब ना, ते ठेव.
हा
हे थांब.
गणपती बाप्पा रिहान मोरया. बघा इकडे. हा
अ,
मला चालता येईल का? चालता येईल? नाही. हा का? बोल बोल गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
तर गणपती बाप्पा आले आपल्या घरात. तर तुम्ही बघितलंच असेल, पण आता तिथे बसल्यावर अजून एकदम छान दिसतील. तर मस्त पूजा केली, दरवाजात मस्त ओवाळून घेतला आणि इथे ठेवले पूर्वेकडे. आता बाकीचं साहित्य घेऊन येतो. इथे मस्त मोतीचूरचे लड्डू, बेसनाचे लाडू घेऊन झाले लास्ट मधून. चला, तर वैभवला खूप आवडतात मोतीचूरचे लड्डू आणि मला बेसन लाडू मला आवडतात. आणि मग पूजा मांडून घेऊ ना नीट. आता आणा गणपती. कुठून तुम्हाला बसत येईल? तिकडून येईल येईल का? गणपती बाप्पा मोरया. आता ना पाच पानं इथे.
चला उघडायचा ना, उघडा दोघांनी, दोघांनी उघडा साईडने जा.
हा चला या सगळे मध्ये आणते ते मध्ये पाय देऊन टाकायचं.
मध्ये ठेव.
हा उघडायचा.
थांबा. हा उघडा. हा चला वरती काढा. गणपती बाप्पा मोरया.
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 हा, द्या आता हार बिल घालून. हे हार
हे डाव्या सुंडीचा आहे का?
काय?
उजव्या सुंडीचा नाही आणायचा ना?
हा हा बरोबर आहे ना, तेच करतात ना ते.
हा. हम्म.
दिला हार घ्या, घालून घ्या हार.
हा कसं आहे थांब बरं, मला बघू दे.
ए इथलं हे
दुर्वा टाकायला आहे ते.
कसं
ते खाल पण नाही.
नाही खाईल ना तू खाऊन बघ, लवकर बरं होशील मधाने.
असं करावं लागतं ते.
ईद काय देईल का मला?
आहे ना, खूप आहे ना आता.
थांब तुला देईल ना मध आहे ना.
नाही नाही, आप उलट नाही, त्यात ऑलरेडी ते हे झालेलं. हा असं. हम्म, वाव, काय भारी दिसतंय एकदम मस्त. आणि हे येईल का?
काय काय ते दाखव.
<laughs> काही येणार नाही. गळ्यातला होता रुमाल नाही का राहतो तो मोठा आणावा लागेल.
मोठा हवा होता
जाऊ दे आता, तो मोठा आणू आपण.
त्या गणपतीला. हम्म. तिथेच होती ना वरच्या काय झालं? ठीक आहे.
हा, त्यात काढून घ्या कापूस. धरा आता हा हाल द्या घालू मी.
घाला ना. आणि काय हे कोणतं हे का हे इथे ठेवू.
नाही, ताटातच ठेवा ना, तिथं नाही ना.
आणि मग ओवाळायला.
मायरा ये रे बघ.
हा, साईडला ठेवा ना.
असं नको धरू ना, असं असं.
बस का?
हम्म.
हे बघ. हा, हे असं
असं नको.
असं आहे बघ, असं हे बघ, इथे धरायचं.
बस का?
हा हा, बस बस.
असं.
बस, असं असं करायचंय.
एकदम भारी. हा,
हा, दाखवा, मी ठेवते, द्या ना.
हम्म.
द्या आरती लावून.
कोकी हा.
वा, किती छान आहे. ठेवा ना, मस्त दिसतात ना. हे याच्यात ठेवायचे लगेच. थोडेसे राहू दे बाजूला.
हे
हा, द्या लावून गणपतीची पण. द्या.
हे लावू का? थांब.
घालीन गळ्यात.
हा, हे कट करा नंतर.
हा हा.
हम्म, द्या. असं धर हातात, हा घे. हा.
नाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, सारे श्रमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी नमो नमो भगवते गणेशाय.
ये दादा बाप्पा असं कर, असं दोन्ही हाताने घंटी तिकडे ठेव.
थांब इकडे.
घेतलं ना, केलं ना. हा विहान, हम्म, घ्या धरा मॅम.
देऊ का करून?
<laughs> द्या दादा.
हं?
अं, हा, मग सगळ्या घरामध्ये.
हं.
हा, मोतीचा लाडू.
ये ये करून ठेवा.
अ, हा.
आणि कोणती नंतर
भले विहान देऊ नये खाली मोदक. तर गणपती बाप्पा मस्त बसून झाले, स्थापना झाली गणपती बाप्पाची, पूजा करून वगैरे. आता इथे भज्यांसाठी पटकन तेल तापत ठेवलं आणि शुगर फ्री भजे इतके मस्त क्रिस्पी झाले आहे आणि त्यात रवा टाकला होता ना, इतके क्रिस्पी आणि शुगर फ्री आहे ते मी खाल्ले. आणि बाकी मोतीचूरचा लड्डू खाल्ला कारण मला खूप आवडतं, तर ते खाल्लेलं आहे.
हे बघ किती किती मोठा आहे.
आणि मग शुगर फ्री इतके छान लागत आहे. आता मी एक साईडला ठेवून भजे तळायला घेते. भज्याचं पीठ पण मी असं करून ठेवलं होतं, कमी गॅस थोडासा करून.
आणि हा पुण्याचा दगडूशेठ
कपडे बदलते, भजे तळून घेते, मग जेवण वगैरे करून घेऊ. आणि उपवास सोडूनच घेतला, मोदक खाल्ला ना तेव्हाच उपवास सोडला माझा हरतालिकेचा. तर चला आता भजे करून घेते पटापट आणि मग बोलते. झालेलं आहे भजे वगैरे आणि नैवेद्य पण दाखवला, इथे पण दाखवला आणि तिथे पण दाखवलेला आहे. असं बघू शकता.
तर आता आम्ही असं जेवण करून घेतो ना. आता बरोबर दीड वाजलेला आहे, दीड पावणे दोन. तर आता जेवण करून घेतो. चला, मी घाईघाईत ना भात लावला होता, मस्त गरम गरमच भात आहे बघू शकता. आता हे काढून घेते, काढून घेतला बघू शकता. आणि वरण गरम करत ठेवलेलं आहे. आता जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्याशी. आरती करायला चला. तर आता साडेसात वाजले, संध्याकाळची आरती. आणि थोडा आराम केला कारण सकाळी सहाला उठली होती मी सगळं करायला, कारण वैभवला पण जायचं होतं हॉस्पिटलला, त्याच्यामुळे इतकं पटापट पटापट केलं सगळं आवरलं. पण मस्त छान पूजा झाली. आणि आता संध्याकाळची आरती, चला आरती करून घ्या. आणि विहान आजारी ना, तर तो झोपला म्हणून आज जास्त व्हिडिओमध्ये पण दिसला नसेल तुम्हाला. तर चला आता आरती करून घेऊ.
संध्याकाळची मस्त आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे आणि तेच स्वयंपाक पण भरपूर उरलेला आहे. तुम्ही बघितलं सकाळी वरण भात वगैरे सगळं केलं. तर दुपारी कसं थोडं एक दीडला जेवलं की भूक नसते आणि खूप गोड खाल्लं जातं. आता इतक्यात लाडू खाल्ला तर भूकच नाहीये. तर मिक्स भाजी आहे, नंतर वरण आहे, भात आहे, फक्त चपात्या नाही. तर म्हटलं आज वरण भात खाऊ, मोदक पण उरले आणि बाकी भाजी पण आहे, पण मग मी एवढं नाही खाणार. वरण भात आणि भाजी खाईल. भाजी खूप छान झाली होती, मिक्स भाजी इतकी मस्त लागत होती. तर तेवढं आहे. बाकी ना सारण आहे मोदकचं, तर ते उद्या वगैरे मी तळून विहानला देईलच ते, किंवा मग प्रसादाला कामात येईल. तर उद्या बघ बघू, प्लॅन चाललाय की उकडीचे मोदक करावे, बघू जमतं की नाही. तर असा होता माझा ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. गणेश चतुर्थीचा माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. मस्त गणपती बसवलेला आहे आणि इतकं छान गणपती आहे, मला इतकं आवडले. आणि ह्यावेळेस ना जरा मोठीच मूर्ती आणली, मागच्या वेळेस थोडी लहान होती आणि डेकोरेशन थोडं वेगळं होतं. आदल्या दिवशीच ती तयार केली होती, पण ऐनवेळी हे डेकोरेशन केलं आम्ही. आणि मेन पार्ट म्हणजे वैभवने बनवलेला जो कॅबिनेट आहे ना तो यूज झाला. गणपतीसाठीच आम्ही खरं पटापट घाईघाई कर करणार होतो, पण थोडी थोडं काम बाकीच आहे त्याचं, जसं याच्या ह्या पट्ट्या वगैरे अशा लावायच्या बाकी. तर असा टेबल मस्त, टेबल नाही म्हणतात ना, कॅबिनेट, देवाऱ्याचं कॅबिनेट केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा मला कमेंट करून. तर आजसाठी आम्ही इतकं घाईघाईत आणि दाखवलं नाही, सरप्राईज होतं म्हटलं तुम्हाला तेव्हाच दाखवू डायरेक्ट गणपती बसवल्यानंतर. असं छान केलेलं आहे, ते बेस्ट पार्ट मला तुम्हाला दाखवायचा होता आणि दाखवला. कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. तर चला आता इथे व्हिडिओ इथे सेंड करते, कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला असेल मला असं वाटतं. तर आवडला असेल ब्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि डेकोरेशन टाइम वेळ केली आणि वैभवने केलेलं जे कॅबिनेट आहे, काय म्हणतात देवाऱ्यातलं कॅबिनेट आहे देऊळमधलं, ते कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. I hope आवडला असेल. तर चला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चला बाय बाय.